सर, हा मोर्चा एन टी सी मिल एरियातील गोर गरीब पूरग्रस्तांचा हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये सर्व जाती धर्मांची लोक एकवटून या ठिकाणी आकांताने या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी व दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जे अ, अतिवृष्टी झाली नांदेड शहरामध्ये आणि त्याच्या पर्यावरण हे पुरामध्ये झालं आणि या या सर्व पुरामुळे संपूर्ण एन टी सी मिल एरियामध्ये बहुतांश घरं, मी म्हणेल की पंच्याण्णव टक्के घरं हे पाण्याखाली गेली आणि संपूर्ण मोलमजुरी करणारा हा जो वर्ग आहे तो या पुरामुळे हवालदिल झालेला आहे. बऱ्याच जणांच्या अंगावर आजही कर्ज झालेली आहेत, पैसे अंगावर झालेली आहेत, त्यामध्ये धान्य गेलेलं आहे वाहून आणि कपडे सुद्धा यांची नासधूस झालेली आहे. गृहोपयोगी सामानांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, विद्यार्थ्यांच्या वह्या पुस्तके यांचं पण नुकसान झालेलं आहे. तर हे सर्व नुकसान होऊन सुद्धा शासनाने आतापर्यंत एक रुपयाही अ, पूरग्रस्तांच्या खात्यामध्ये जमा केलेला नाही. असं ऐकण्यात येत आहे की क- शहरामधील काही संघटना अ, या पूरग्रस्तांच्या यादीबद्दल आक्षेप घेताना दिसून येतात आणि बारमाही उपोषण करताना दिसून येतात. लोकशाही आहे, त्याने उपोषण के- केलं पाहिजे असं आमचं ठाम म्हणणं आहे, परंतु गव्हासोबत किडे ही जी म्हण आहे ती यामध्ये येऊ नये असं आमचं मत आहे. कारण एन टी सी मिल एरियातील सर्व.